आमपाड्यात महाराष्ट्र ग्रामीण योजनेअंतर्गत रस्त्यांचे भूमिपूजन. सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील आमपाडा ग्रामपंचायत येथे महाराष्ट्र ग्रामीण योजनेअंतर्गत रस्त्यांचे भूमिपूजन करण्यात आले. हा रस्ता आमपाडा ग्रामपंचायत गेट ते नवीन चर्च इथपर्यंत या रस्त्याचे काम करण्यात येणार आहे. तसेच आमपाडा ग्रामपंचायतीमध्ये पाच रस्त्यांचे काम भरत गावित, जिल्हा परिषद सदस्य व सौ संगीता भरत गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण समिती सभापती यांच्या प्रयत्नातून करण्यात आले आणि आमपाडा ग्रामपंचायतीला 50 लाख रुपये मिळवून दिले, असे दिलीप सरांनी सांगितले. यावेळी आमपाडा गावातील महिला पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या रस्त्याचे भूमिपूजन जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती सौ संगीता भरत गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला सौ संगीता भरत गावित, महिला बालकल्याण सभापती दिलीप अर्जू गावित, माजी पंचायत समिती सभापती यशवंत गावित, माजी सरपंच आमपाडा अरविंद गावित, ग्रामपंचायत सदस्य अयुब गावित, ग्रामपंचायत सदस्य शमुवेल गावित, ग्रामपंचायत सदस्य आशा यशवंत गावित, उपसरपंच आमपाडा सुभाष गावित, ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल गावित, दिनेश गावित, हलू होण्या गावित, संचालक आदिवासी साखर कारखाना डोकारे, इनिश गावित, ग्रामरोजगार सेवक आमपाडा शिवा गावित, प्रताप गावित, जहागू गावित, मधू गावित, रमिलताई गावित, माजी सरपंच आमपाडा सकू गावित, ग्रामपंचायत सदस्य आमपाडा लता मॅडम नवापूर, अनिल गावित, चंपू गावित, जपेश गावित, गोपाला गावित, चेमम्या गावित, मीना गावित, देवली गावित, अंकुश गावित, अनिल गावित, शैलेश गावित, पंचायत समिती नवापूर, शांतू आप्पा, ग्रामसेवक आमपाडा अयुब गावित हे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
आज आमपाडा ग्रामपंचायत अंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण योजनेअंतर्गत या ठिकाणी रस्त्यांचं भूमिपूजनचा कार्यक्रम आहे. हा जो रोड आहे हा आमपाडा गेट ते नवीन चर्च इथपर्यंत याचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. अशाच प्रकारचे या आमपाडा ग्रामपंचायत अंतर्गत 5 रस्त्यांचं काम माननीय भरतभाऊ गावित, जिल्हा परिषद सदस्य, तसेच महिला व बाल कल्याण सभापती संगीताताई यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि त्यांच्याच प्रयत्नाने या गावाला 50 लाख रुपये मिळवून दिलेले आहे आणि त्या रस्त्यांचं भूमिपूजन सायंकाळी का असेना, परंतु आमच्या सर्व भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे, बंधू उपस्थित झाले, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी सर्व गावकऱ्यांचं, संगीताताईंचं, भरतभाऊंचं या ठिकाणी आभार मानतो आणि कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न होत आहे असं जाहीर करतो.